नमस्कार, माझे नाव वरदा मनोज पोकळे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, प्रथम लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. नेतृत्व ते जहाल ते लोकमान्य होते, समृद्ध लेखणीची जती मशाल होते. परकीय बंदिवास शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता. त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला, स्वातंत्र्य सूर्य आला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छापन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक. त्यांचे मूळ नाव केशव असे होते, पण बाळ हे टोपण नाव कायम राहिले. प्रखर बुद्धीचा निर्भय विद्यार्थी अशी टिळकांची बालपणापासूनच ख्याती होती. गणित व संस्कृत या विषयांवर त्यांचे उदंड प्रेम होते. अतिशय क्लिष्ट गणितही ते अगदी तोंडी सोडवत असत. त्यांच्या या अचाट बुद्धिमत्तेमुळे सगळे शिक्षकही अगदी चकित होऊन जायचे. लोकमान्य टिळकांना चांगल्या पगाराची नोकरी मिळाली असती, पण त्यांनी तो विचार आपल्या मनातून काढून टाकला. जे सरकार आपल्या देशावर जुलूम करतं, आपल्या मातृभूमीला लुटून कंगाल करतं, अशांची नोकरी त्यांना कदापि पटली नाही. हिंदुस्थानी तरुणांनी स्वावलंबी व्हावं, त्यांच्या मनात देशप्रेम जागृत व्हावं म्हणून न्यू इंग्लिश स्कूल या विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी सुरू केलेल्या शाळेत त्यांनी पगार न घेता शिक्षकाचं काम पत्करले. देशात व समाजात स्वराज्याबद्दल प्रेम निर्माण करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. या वृत्तपत्रांच्या माध्यमातून ते इंग्रजांवर टीका करू लागले. तसेच लोकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. अठराशे छप्पन्न रोजी पुण्यात आलेल्या प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांची भूमिका महत्वाची ठरली. त्यांनी इंग्रज सरकार विरुद्ध बंड पुकारले. तसेच आपल्या वृत्तपत्रातून इंग्रजांवर टीका करणे सुरू केले. इंग्रजांनी त्यांना कारावासाची शिक्षा ठोठावली. तसेच कारावासाची शिक्षा भोगत असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. त्यांनी स्वातंत्र्याची संकल्पना भारतीयांच्या लोकांमध्ये रुजवली, म्हणून इंग्रजांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून. एवढे बोलून मी माझ्या भाषणास संपन्न करते.